मित्रांनो, फायनली आली आपली कंपनी. बघा, एक नंबर व्ह्यू डायरेक्ट पावसाचा, एकदम जबरदस्त. वरती जैन मंदिर आहे तेव्हा तिकडे आहे. आणि इकडे तो मेन गेट आहे. कंपनी झाली बरं का, आधी नव्हती पण आता झाली. इथं सीएनजीचे पेट्रोल पंप आहे विल्होळीला. लाईन बघा केवढी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ट्रिप मध्ये. जस्ट टाइम होता आता 12 वाजून 38 मिनिटं. तर जस्ट एक मस्त ट्रिप आली मित्रांनो. मागच्या ब्लॉग मध्ये मी बोललो होतो तुम्हाला की ती Long Trip असेल, तर ती आज कन्फर्म झाली. तर मग चाललोय मी आज जस्ट हायवेने. तर ब्लॉग कंटिन्यू करूया, दाखवतो मस्त तुम्हाला व्ह्यू, किती ठिकाण किती भारी भारी कंपनी. चला ब्लॉग कंटिन्यू करा, आवडलं तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथून सुरू करूया. तर मित्रांनो, आता जवळजवळ मी घरबार पोहोचत आलेलो आहे. विल्होळी म्हणून एक गाव आहे, त्या ठिकाणी जायचं आपल्याला. 12 ते 15 किलोमीटरचं अंतर आहे. तर चला जाऊया पटकन. त्या ठिकाणी एक कंपनी छोटीशी, तिथून मटेरियल घ्यायचंय, ते तिकडे जी कंपनी ना विल्होळीला मोठी, त्या ठिकाणी टाकायचं आहे. तर मित्रांनो, आता टाइम होतोय 12 वाजून 57 मिनिटं. जस्ट तिथं बघ खाली गाडी लावली, इथं मटेरियल भरायचे, त्यानंतर तिकडून निघायचे. तर हायवे टच आहे बघा, हे तर हायवे टच आहे शॉप, त्या शॉपवरून मटेरियल घ्यायचे, मग विल्होळीला निघायचे. आणि आता मस्त पाऊस पण चालू झाला मित्रांनो. आज मस्त एन्जॉय करू आपण पावसात. 14 ते 15 किलोमीटरचं अंतर राहील आपलं, त्यामुळे एकदम स्लो हळूहळू जाऊ आपण. पूर्ण व्ह्यू दाखवत जाणार तुम्हाला रस्त्याने काय काय दिसतं काय काय नाही. मंदिर बी आहे मोठं, हे पण दाखवतो. चला तर आता सर्वात मटेरियल भरूया, मग इथून निघूया. तर मित्रांनो, आलो आता इथं हायवेला. स्वतःला इथून राईट टर्न मारायचं आपल्याला, पण गाड्यावर क्रॉस करतोय, जास्त गाड्या आहेत ना, मग म्हटलं चला गाड्या क्रॉस करून घेऊ, त्यानंतर इथून येऊ. मित्रांनो, मी फायनली मटेरियल लोड करून निघालोय बघा. आता मस्त हायवेला आहे आणि व्ह्यू बघा समोर किती भारी आहे. जोरात पाऊस आला होता बरं का, पाऊस बंद झाला आता. तर निघालोय मस्त आपल्या आपल्या 40च्या स्पीडने चाललोय मस्त हळूहळू. बाकीच्यांना जाऊ देतोय पुढे, आपण जाऊ मस्त हळूहळू. चला.
आणि आता जवळ आलं इथं तेव्हा विल्होळी गावाकडे, म्हणजे विल्होळी गाव आलेले आहे. इथून खाली आपल्याला सरळ जायचंय पुढे. त्यामुळे म्हटलं थोडं एक मिनिट थांबून घेऊ आणि तुम्हाला व्ह्यू दाखवून देऊ. अरे बघा समोर ते जैन मंदिर आहे, तेव्हा तिकडे आहे. आणि इकडे तो मेन गेट आहे तिचा जैन मंदिरचा, ते मागच राहून गेलं. फोन आला होता ना मला, त्याच्या म्हटलं चला इथून दाखवून देऊ. व्ह्यू बघा किती मस्त आहे. अजून तर गावात जायचं आहे आपल्याला, गावात तर लय भारी आहे अजून. तिकडे काहीतरी काम वगैरे चालू आहे वाटतं. बाकी इकडे गाड्या वगैरे थांबलेल्या आहे. ही गाड्या थांबण्यासाठी साईड दिलेली इकडे, मी बी थांबून घेतली गाडी. तर चला आता इथून निघूया, जाऊया कंपनीत आपल्या. व्ह्यू बघा ना तुम्ही, व्ह्यू बघा किती खतरनाक आहे, एक नंबर व्ह्यू डायरेक्ट पावसाचा एकदम जबरदस्त. इथून पुढे एकदम खतरनाक व्ह्यू आहे. बट आता इथून पुढे जायचं आपल्याला, इथं जवळच आहे ना, त्याच्यामुळे म्हटलं चला आता उतारे खाली. इथून आपल्याला राईट इथं बोगदा येईल एक, पहिला दोन बोगदे, पहिला आणि दुसरा एक गावाच्या समोर एक इथला आहे. इथून आपल्याला राईट मारायचं आहे. वरती गर्दी दिसते ना, आता गाड्या लागली इथे समोर, इथून राईट टर्न घ्यायचा आपल्याला. असं नाही हॉर्न वाजवला लागलं आवाज येतो बा, हे बा आहे का नाही बघा. आता इथून सरळ पुढे जायचं आपल्याला. इथे एक हॉल आहे, श्रीकृष्ण हॉल. थोडा नॅशनल हायवे आहे इथं, इथून जायचं आपल्याला. आणि समोर आपला हायवे आहे, वरतून आपण जे आलो ना हायवे तो आहे, इथून एकदम हळूहळू जायचंय. पूर्ण रस्ता खराब आहे, पूर्ण कंपनीपर्यंत पूर्ण रस्ता खराब आहे. इथे गाव असं आहे ना, इथं सर्वांकडे सर्व म्हणजे बागायतदार आहे ना, इथं सगळं बंगले बिंगले बघा. तिकडे बंगला आहे, शेती वगैरे चालू आहे मस्त सगळीकडे तेच आहे, पूर्ण गावात तसंच आहे डायरेक्ट. काही काही छोटे घर दिसतील आणि जास्त कमीत कमी बिल्डिंग दिसतील तुम्हाला, नाही तर बाकी सर्व बंगलेच बंगले आहे बा. बा इकडे एक बंगला आहे बा, सर्व बागायतदार आहे. तसं पाणी पाहता किती पुढं बी बघ. तर MIDC पण आहे भरपूर, म्हणजे कमीत कमी दिसेल तुम्हाला, पण बऱ्यापैकी आहे इथं पण MIDC झालेलं आहे गावामध्ये. म्हणजे गावामध्ये इतकी प्रगती झाली बघा, गावामध्ये सुद्धा MIDC दिसतंय. सॉरी आता शहरातल्या गावामध्ये, बाकीच्या गावामध्ये अजून काही झालेली नाहीये, काही काही गावामध्ये झालंय फक्त. बघा ती पाण्याची टाकी गावात, थोडंसं लांब आहे बट थोडा अजून कच्चा रस्ता आहे ना, त्यामुळे आपल्याला एकदम हळूहळू जावं लागेल. सावकाश चालू आहे आपण एकदम बा, एकदम हळूहळू चालू आहे, जाऊया हळूहळू, कंपन्या जवळच आहे. ही आहे खरी गावातली मजा, छोटेसे घरं मस्त, कोणाचं काही टेन्शन नाही, काय नाही, ताण नाही, मस्त राहायचं, शेती करायची एकदम पद्धतशीर.
तुम्हाला मी ते जैन मंदिर दाखवलं होतं ना, ते इथून पण दिसतं बरं का. बा गावाला भेटून डायरेक्ट बा हे बा इथून लगेच दिसून येते. लय मोठं मंदिर आहे ते, इतकं मोठं आहे ना, मध्ये गेलेलो नाही आपण, पण एक दिवस जाऊ आपण. चला मित्रांनो, फायनली आली आपली कंपनी. बघा हे शेट दिसतं ना, ही कंपनी आपली, क्रेन वगैरे लागले. तर चला जाऊया. कंपनी झाली बरं का, आधी नव्हती पण आता झाली. तर मित्रांनो आता टाइम होतोय 2 वाजून 38 मिनिटं. जसं आता लोडिंग करतोय, त्यांचा लंच टाइम चालू होता त्यामुळे तो थांबलो. मोसम एक नंबर झालाय, पाऊस येईल वाटतं. तर चला आता बघूया गाडी लोडिंग झाली का लगेच इथून नेऊया. इथून पण मटेरियल आहे, ते पण सोडायचे. तर चला बघा वातावरण कसं झालं एकदम काळसर, आणि समोर आपलं जैन मंदिर दिसतंय बा. तर आता पाऊस येतो. तर मित्रांनो टाइम होतोय 2 वाजून 50 मिनिटं. जस्ट गाडी लोडिंग केली आणि आता आलो बघा कृष्णा गार्डन जवळ जवळ आलो. तर चला आता लागू आपल्या हायवेला, जाऊया जरा पटकन. तर चला मित्रांनो फायनली आता लागतोय हायवेला मस्त. आणि वातावरण बघा, पाऊस पण आला होता थोडा बट गेला. तर आपल्याला ना त्या साईडला गाडी दाबायची आहे, कारण हे मटेरियल जे भरले ना ते परत जिथून आधी मटेरियल घेतलं ना तिथं मटेरियल सोडायचं आहे. तर आता आपण आरशात पाहून घेऊ गाडी आणि त्या साईडला राईटच्या इंडिकेटर गाडी दाबून घेऊ. हे आपल्याला आता साईड बदलायची गरज नाही. तर चला जाऊया मस्त आलो. सीएनजीचे पेट्रोल पंप आहे विल्होळीला. लाईन बघा केवढी, ही सुरुवात आहे बघता, इथून सुरुवात आहे बघा. ते इथे दिसतंय ना नाशिक समृद्धी, तर मध्ये डायरेक्ट लाईन आहे इथे बा, एवढी लाईन आहे डायरेक्ट. तर चला आता इथून राईट टर्न घ्यायचं आहे आपल्याला, त्या साईडच्या रस्त्याने जायचंय. तिकडून झालो ना आपण येताना, हळूहळू क्रॉस करून घेऊ समोरच्या गाड्या. फायनल रस्ता क्रॉस केलाय बघा. आता तो यायचा रस्ता या, तर या रस्त्याने चाललोय आपण जायचा. या रस्त्याने चालू आपण येताना बी, आता याच रस्त्याने चालू परत. कारण याच रस्त्याला ती कंपनी ना जिथं मटेरियल खाली करायचं आपल्याला. त्यामुळे जंगल आहे बघा मोठं, पूर्ण जंगल आहे इकडं. कचराची गाडी उभी ना तिकडे कचरा डेपो आहे बरं का, त्याच्यामुळे गाडी उभी आहे. बघा इथं मध्ये कचरा डेपो आहे, या बाई इकडं एक कचरा डेपो आहे. मित्रांनो फायनली पोहोचलो इथं कंपनीत, इथं कंपनी ती. तर चला इथे खाली करूया मग इथून निघूया. तर मित्रांनो फायनली टाइम होत आहे 3 वाजून 5 मिनिटं. तर जस्ट इतक्या तिथं पोहोचलो कंपनी. इथं कंटेनर लावलं बघा समोर, ते थांबले वाटतं. आणि आपले काका पण अजून आलेले नाही शॉपवाले, तर त्यांना फोन केला आहे, तर येत आहे ते. तर ते आल्यानंतर मटेरियल लगेच खाली करू, लगेच इथून निघू. एक जस्ट एक ट्रिप आली होती बट ती कॅन्सल झाली, कारण तिथे वेळ लागला ना मला, त्याच्यामुळे त्यांना अर्जंट होतं. त्यांना म्हणलं दुसऱ्या गाडी ॲडजस्ट करून घ्या तुम्ही. तर ठीक आहे, त्यांनी गाडी वगैरे बोलून घेतली. आणि आज आपलं थोडं कार्यक्रमात वगैरे पण जायचं आहे ना, त्याच्यामुळे टाईम झाला आहे. तर चला आता पटकन गाडी खाली करू, काका आल्यानंतर मग येतो निघू. मित्रांनो टाईम होता 3 वाजून 24 मिनिटं. जस्ट इतक्या ते काका आले, मटेरियल खाली केलं. चला आता निघूया जाऊया घराकडे.
चला सर्व कसं आणलंय समोर. तर मित्रांनो आता टाईम होते 3 वाजून 41 मिनटं. जशी ते घरी वगैरे आलो मी आणि गाडी बघ आपली पार्किंगमध्ये लावली तिकडं. तर चला आता कार्यक्रमाला इथे टाईम होऊन गेला आहे, लय टाईम झाला, 3 वाजता बोललो, 4 वाजून गेले. तर चला मस्त हातपाय वगैरे फ्रेश होऊया, जाऊया डायरेक्ट कार्यक्रमात. तर मित्रांनो आता टाईम होते 6 वाजून 37 मिनटं. तर जस्ट आता आलो आहे आपल्या गोल्डकडे अगरबत्ती लावण्यासाठी. तर आता जस्ट एक ते 2 ट्रिप आहे ते मारायचे आहे, त्यासाठी म्हणजे कार्यक्रमामध्ये नाही जाते ताईच्या इथं मम्मी पप्पा ते सर्व चालले. तर ती घेऊन चालली छोटीवाली गाडी, गोल्ड आपली घरीच आहे. तर चला आता हिला अगरबत्ती लावतो, त्यानंतर तुम्हाला भेटतो. चला तर मित्रांनो आता टाईम होत आहे 9 वाजून 45 मिनटं, म्हणजे जवळजवळ 10 वाजत आले. अजून मम्मी ते आली नाही, मला जेवायचं पण आहे आणि त्यांना तिकडे जेवायला नाही, ते स्वयंपाक आणि ते घेऊन येणार इकडं माझ्यासाठी. तर अजून तर काय आले नाही, बघूया आता किती वाजता त्या. मला तर म्हणे 8:30ला येतो म्हणे आम्ही, बट आता पाहुणे वगैरे असतील तर मग टाईम लागला. सो चला करूया आजचा व्लॉग. कसा वाटला आजचा व्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन ट्रिपमध्ये नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye bye.